आता मतदानपूर्व जनमत चाचणीचे आकडे देखील समोर आलेले आहेत. साहजिकच हे आकडे केवळ चिंता वाढवणारेच नाहीत तर दाणादाण उडवणारे देखील ठरले आहेत. मित्र हो, नमस्कार. विधानसभेची निवडणूक जाहीर झाली नसली तरी राज्यात निवडणुकीचे वातावरण तर तयार झालेलं आहे. राजकीय पक्ष, नेते आणि बरीचशी इच्छुक मंडळी म्हणजे भावी आमदार होऊ इच्छिणारी मंडळी आता गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. केव्हा एकदा निवडणूक आयोग या तारखा जाहीर करतो याची वाट पाहत आहेत आणि लोकही आता आपला राग काढायला सज्ज झालेले आहेत. अहो, ते फोडाफोडी, पळवापळवी अशा प्रकारचं जे घाणेरडं राजकारण झालं ना, ते लोकांना नाही आवडलं. हे तर लोकसभा निवडणुकीत दिसून आलेलंच आहे. विधानसभेसाठी काय वातावरण आहे याचे प्रतिबिंब तर रोज सगळीकडे दिसत आहे. अहो, लोक रस्त्या रस्त्यावर, पान टपरीवर, चहाच्या दुकानात, जिथं तिथं आता उघडपणे बोलत आहेत. हेच सगळं एकंदर वातावरण पाहून आकर्षक अशा योजना आणल्या जात आहेत, घोषणा केलेल्या जात आहेत, पण त्याही अपेक्षित परिणाम देताना दिसत नाहीत. म्हणून महायुती धास्तावलेली आहे, घाबरलेली आहे. आता अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आणखी एक सर्वे म्हणजे ओपिनियन पोल समोर आलेला आहे. याआधी झालेले सर्वे तर तसे पाहिले आपण तर जवळपास सगळे सर्वे महाविकास आघाडीच्या बाजूने आलेले आहेत. आता मतदानपूर्व जनमत चाचणीचे आकडे देखील समोर आलेले आहेत. साहजिकच हे आकडे केवळ चिंता वाढवणारेच नाहीत तर दाणादाण उडवणारे देखील ठरले आहेत. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर अचूक सर्वेक्षण अंदाज व वर्तवण्यामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या political research and analysis bureau या संस्थेकडून राज्यात मतदानपूर्व जनमत चाचणी म्हणजे ओपिनियन पोल घेण्यात आलेला आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये मतदारांचे मत आजमावून घेण्यात आले आहेत आणि त्याचे आकडे आता समोर आले आहेत. या मतदानपूर्व जनमत चाचणीत म्हणजे ओपिनियन पोलमध्ये धक्कादायक निष्कर्ष समोर आलेले आहेत. त्यानुसार विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला सर्वाधिक जागा मिळणार असल्याचा अंदाज या चाचणीमध्ये व्यक्त करण्यात आलेला आहे. या संस्थेच्या मतदानपूर्व जनमत चाचणीनुसार राज्यात महाविकास आघाडीचाच सर्वाधिक प्रभाव दिसून येणार आहे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, असा अंदाज या सर्वेक्षणातून व्यक्त झालेला आहे. आता बघा, प्रमुख राजकीय पक्षाच्या मताच्या प्रमाणाचा जर आपण विचार केला म्हणजे या सर्वेक्षणानुसार तर भारतीय जनता पक्षाला बावीस पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, काँग्रेसला अठरा पूर्णांक बेचाळीस टक्के, शिवसेना अकरा पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पंधरा पूर्णांक चोवीस टक्के आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला आठ पूर्णांक अठ्ठेचाळीस तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला तेरा पूर्णांक एकाहत्तर टक्के बाकी अन्य राजकीय पक्ष, अपक्ष, नोटा या सगळ्यासह नऊ पूर्णांक अठ्ठावन्न टक्के असे संभाव्य मताचे प्रमाण राहील असा अंदाज या सर्वेक्षणात व्यक्त केलेला आहे. महायुतीच्या प्रमुख तीन पक्षांच्या एकत्रितपणे मताचं प्रमाण जर पाहिलं तर त्रेचाळीस पूर्णांक पॉईंट पाच म्हणजे पूर्णांक पाच टक्के एवढं आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख तीन पक्षांचं एकत्रित मताचं प्रमाण सत्तेचाळीस टक्के स सत्तेचाळीस पूर्णांक सदोतीस टक्के एवढे राहण्याची शक्यता आहे. म्हणजे महाविकास आघाडी आघाडीवरच आहे. या मतदानपूर्व जनमत चाचणी म्हणजे ओपिनियन पोलनुसार हे सगळे आकडे देण्यात आलेले आहेत. अहो, मतदारांचा कल आणि स्थानिक पातळीवर राजकीय घडामोडीवर आधारित राजकीय पक्षामध्ये उमेदवारांचे सर्वाधिक विजय होण्याच्या तुलनात्मक प्रमाणात म्हणजे ज्यांना आपण स्ट्राईक रेट म्हणतो बघा, त्यात राष्ट्रवादी शरद पवार पक्ष सगळ्यात सरस ठरणार आहे. लोकसभेत ठरला होता. मतदानपूर्व जनमत चाचणी म्हणजे या ओपिनियन पोलमध्ये भाजपचे मतांचे प्रमाण अन्य पक्षांच्या तुलनेत जास्तीचं राहणार आहे. मात्र मागील निवडणुकीच्या तुलनेत जनाधार घट होण्याचा संभव आहे. स्थानिक पातळीवरील राजकीय घडामोडीवर स्ट्राईक रेट अवलंबून राहणार आहे. मागील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत राज्यातील बदलत्या राजकीय घडामोडी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन प्रमुख पक्षामधील विभाजन म्हणजे यांनी केलेली फोडाफोडी हो, फाटाफुटीचा लाभ आता कोणाला मिळणार आहे यासह अन्य प्रमुख काही निष्कर्ष या संस्थेच्या सर्वेक्षण अहवालात पाहायला मिळत आहेत. महाविकास आघाडी प्रचंड उत्साहात आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे, रोजच्या रोज तो वाढताना दिसत आहे. तिकडे महायुती मात्र अस्वस्थ आहे हो, धास्तावलेले आहे. अहो, उसना अवसान आणून लढाईला निघायची तयारी केली जात आहे. आता ते लोकांना कसं आकर्षित करता येईल यासाठी सगळ्या कल्पना अंमलात आणल्या जात आहेत. अहो, ते अजित पवार तर गुलाबी जॅकेट घालून राज्यभर फिरू लागले आहेत. आता कोणाची कल्पना काय ज्याची त्याला माहीत, पण ज्याच्या त्याच्या जॅकेटचा रंग बदलला हो, तो काहीतरी गुलाबी पिंक पॉलिटिक्स वगैरे म्हणू लागले. अहो, हा रंग बदलला पण त्यांच्या चेहऱ्यावरचा रंग मात्र उडाला ना. आता तर या जन्म चाचणीमुळं महायुतीच्या नेत्याची दाणादाण उडाली. विधानसभा निवडणुकीत महायुतीचं काय होईल हो, तुमचाही अंदाज व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलवर कदाचित नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.